नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, double O academy e learning platform मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की ठाणे मनपामध्ये ज्या वॉर्ड बॉयच्या पण जागा आलेल्या होत्या, त्यासाठी कोणत्या कोणत्या पदवीधरांनी सुद्धा जागांसाठी फॉर्म भरलेले आहेत. तर व्हिडिओ वरच्या शेवटपर्यंत राहा पूर्ण माहितीसाठी. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे एएनएम जीएनएमच्या टेक्निकल बॅचेस सुरू होणार आहेत आणि त्यामध्ये दसरा निमित्त म्हणून ऑफर पिरियडमध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफ सध्या प्राइस सुरू आहे. जर त्या प्राइस सोबत तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर फक्त येणाऱ्या दोन तीन दिवसासाठी ही ऑफर व्हॅलिड आहे. दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि या बॅचेस मध्ये काय काय तुम्हाला प्रोव्हाइड करणार, तर पीवायक्यू अनालिसिस म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, test series, e book notes, हे सगळं तुम्हाला तुमच्या सरावासाठी जेव्हा एक्झाम जवळ येते भरपूर गरज असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा बघायला मिळतात. जर तुम्हाला लाईव्ह फॉर्मॅटमध्ये बघायचा वेळ म्हणजे सपोज आज तुम्ही कुठेतरी कामात आहेत, लाईव्ह बघायला नाही मिळालं, तुम्ही रेकॉर्डेड फॉर्म मध्ये डाउनलोड करून तो लेक्चर किती पण वेळा बघू शकता. अनलिमिटेड टाइम बघण्याचा तुमच्याकडे हा ऍक्सेस ऍक्सेस असतो. तर अशा प्रकारचे आपल्याकडे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंटचे सुद्धा न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत. तर तुम्ही ज्या पण कॅटेगरीमध्ये एलिजिबल आहात त्यासाठी त्यामध्ये तुम्हाला ऑफर पिरियडमध्ये हा फक्त दोन तीन दिवसासाठी ऑफर सुरू आहे, ते ऑफर पिरियडचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. चला आता आपण बघूया की काय आहे ती न्यूज. न्यूज अशी आहे की वॉर्ड बॉयच्या पदांसाठी पदवीधर उमेदवारांचे अर्ज. ठाणे मनपामध्ये ज्या सतराशे त्र्याहत्तर जागा आलेल्या होत्या त्यासाठी सत्तर हजार उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत आणि त्यामधले काही बी ए आणि बी कॉम झालेल्या पदवीधरांनी सुद्धा वॉर्ड बॉयच्या या पोझिशनसाठी फॉर्म भरलेले आहेत. म्हणून ही न्यूज थोडीशी चर्चेमध्ये होती. या प्रक्रियेत अग्निशमन पदांची सहाशे सहाशे एक पदे भरली जाणार होती, फायरमॅनची तीनशे एक्क्याऐंशी आणि चालकची दोनशे सात आणि बाकी मग परिचारिका, प्रवा प्रसाविका आणि वॉर्ड बॉयचा सदतीस अशा जागा होत्या टोटल. ठीक आहे, त्यामध्ये सत्तर हजारहून अधिक टोटल जे फॉर्म्स आलेले आहेत त्यापैकी टोटल आपल्याला थर्टी सेवन जागा होत्या वॉर्ड बॉयचा आणि जवळपास कितीतरी हजार लोकांनी, हे पदवीधर लोकांनी सुद्धा, बी आणि बी कॉम होते त्यांनी पण पोस्टसाठी जागा भरलेल्या आहेत. तर गोष्ट मेन ही आहे की ठाणे ठाणे मनपाचा फॉर्म भरून झालेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला सतरा सतराशे त्र्याहत्तर जागांसाठी टोटल सत्तर हजार फॉर्म भरले गेलेले आहेत. तर त्या सत्तर हजारहून अधिक फॉर्म भरले गेले आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की एका पदासाठी किती जास्त कॉम्पिटिशन असणार, मग तुम्हाला त्या प्रकारे किती अभ्यास करावा लागेल. त्या कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्हाला उतरायचं आहे तर कट ऑफ किती लागणार हा तुम्हाला विचार करायचा आणि त्यानुसार अभ्यास करायचा आहे. नुसतंच अभ्यास करून चालणार नाही, तुम्हाला स्मार्ट स्टडी करावं लागणार आहे आणि प्रत्येक एक मार्क, एक एक मार्क कसा जुळवून आणायचा आहे, मग तो टेक्निकल असो किंवा नॉन टेक्निकल, तुम्हाला प्रत्येक एका मार्कासाठी अभ्यास करावा लागणार आहे जास्त. त्यामुळे अभ्यास करत राहा. असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much everyone.